आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
नमस्कार, तुम्ही पाहताय Janchalval News विटा. आजच Janchalval News विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
आटपाडीच्या बालचमूंचा दिंडी सोहळा उत्साहात. आषाढी एकादशी वारी आणि पंढरीच्या पांडुरंगाची आस सर्वांनाच असते आणि या दिंडी सोहळा म्हणजे लहानांपासून अगदी प्रौढांपर्यंत सणच आहे असं म्हटलं तर वावगे ठरणार नाही. याप्रमाणे आटपाडीतील अंगणवाडीच्या शाळेच्या बालचमूंनी या सोहळ्याचा आनंद घेतलाय. आज आटपाडीतील धांडोरमाळा केंद्र क्रमांक सदुसष्ट आणि फुलेनगर केंद्र क्रमांक एकशे छत्तीसच्या अंगणवाडीच्या लहान मुलांचा दिंडी सोहळा काढण्यात आला. यावेळी बालक वेगवेगळ्या वेशभूषेत दिंडीत सामील झाले होते. छोट्या वारकऱ्यांनी पालखी हातात भगवा झेंडा, गळ्यात टाळ, डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन बालकांनी उत्स्फूर्तपणे दिंडीत भाग घेतला. तर या छोट्या वारकऱ्यांनी आणि शिक्षकांनी दत्त मंदिरात फुगडी टाळाच्या वादात चांगलाच फेर धरला. यातून आपली भारतीय संस्कृती आणि आपले संस्कार या छोट्या मुलांवर कमी वयातच रुजले जातात. भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या या सोहळ्याचा आनंद मात्र छोट्या मुलांसह शिक्षक आणि पालकांनीही घेतला.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.